Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
तुम्ही एवढं भारी काम करताय, मला वाटतं पुरस्कार तुमच्या गावालाच मिळणार. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत सुप्रसिद्ध अभिनेता भाऊ कदम यांचं वरुडमध्ये उद्गार. चला हवा येऊ द्या फेम लोकप्रिय सिने अभिनेते तसेच हास्य कलाकार भाऊ कदम यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत खटाव तालुक्यातील वरुड येथे स्नेहभेट दिली. यावेळी त्यांनी विविध विकास कामे पाहिली आणि समाधान व्यक्त केले. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल देसाई, गटविकास अधिकारी योगेश कदम, सहाय्यक गटविकास अधिकारी जयवंत दळवी, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी माधव बोईनवाड तसेच सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. भाऊ कदम यांनी वरुड येथे जलसरोवर घरकुल, मियावाकी जंगल, जलतारा प्रकल्प इत्यादी ठिकाणी भेट देऊन विविध उपक्रमांचे कौतुक केले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजनेअंतर्गत विविध उपक्रम राबवले जात आहेत. श्रमदानापासून प्रबोधनापर्यंत सर्व पातळीवर प्रयत्न केले जात आहेत. याच अंतर्गत समाजातील सेलिब्रिटींची लोकप्रियता पाहून शासनाने सेलिब्रिटींची भेट देखील आयोजित केली आहे. त्यानुसार अभियानाचा प्रचार प्रसिद्धीसाठी सिने अभिनेते, कॉमेडी स्टार, लोकप्रिय कलाकार भाऊ कदम व त्यांची टीम वरुड येथे आली होती. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत सहभाग झालेल्या वरुड गावाने केलेल्या कामकाजाचे पाहणी करण्यासाठी तसेच अभियानाची प्रचार प्रसिद्धी करण्यासाठी ग्रामविकास तथा पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या संकल्पनेतून अभियान राबवले जात आहे. कलाकारांची लोकप्रियता पाहता समाजाशी त्यांच्या मनोरंजनाच्या माध्यमातून संबंध येतो. त्यांच्याशी संवाद साधला साधायला जनता उत्सुक असते. हेच ओळखून भाऊ कदम यांना निमंत्रित करण्यात आले होते. संपूर्ण पाहणीनंतर भाऊ कदम यांनी ग्रामस्थांशी खुमासदार शैलीमध्ये संवाद साधला आणि वरुड गावाला या अभियानातील यश मिळण्यासाठी शुभेच्छा दिल्या. तर या अभियानास प्रिंट, इलेक्ट्रॉनिक व डिजिटल माध्यमातून प्रसिद्धी देणारे पत्रकार डॉक्टर विनोद खाडे यांचा शासनाच्या वतीने पत्रकार दिनाचे औचित्य साधून अभिनेता भाऊ कदम यांच्या हस्ते वृक्षारोप देऊन मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मान करण्यात आला. यावेळी विविध लाभार्थ्यांना प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. प्रास्ताविक गटविकास अधिकारी योगेश कदम यांनी केले. विस्ताराधिकारी यशेंद्र क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केले. सहाय्यक गटविकास अधिकारी जयवंत दळवी यांनी आभार मानले.
फक्त दोन हजार एकशे साठ आहे आणि झाडं मात्र इथं पस्तीस हजार लावलेली आहेत. लोकसंख्या फक्त दोन हजारच्या आसपास आहे, झाडं पस्तीस हजार आहेत. प्रगती चालू आहे. खरं तर सांगण्यासारखं भरपूर आहे, परंतु मी आता वेळेचं हे भान लक्षात घेता आपले कुटुंब प्रमुख पंचायत समिती, आपले गट विकास अधिकारी.
ग्रामविकास मंत्रालयातर्फे भेट देण्यासाठी आपले लाडके कलाकार आदरणीय भाऊ कदम आपल्या वरुड गावामध्ये आलेले आहेत. खरं तर गेल्या दोन तासांपासून भाऊ आपल्या सोबत आहेत. त्यांनी आपल्याला वेळ दिलेला आहे. खरं तर वेळ कमी आहे, त्यामुळे आता मी जास्त वेळ प्रस्तावना करणार नाही. आपल्या क्षीरसागर सरांनी ज्याप्रमाणे सांगितलेले आहेत, अभियानाचे सर्वच घटक आपल्या ज्या वीस टक्के ग्रामपंचायती आपण फोकस केलेल्या आहेत त्या संपूर्ण ग्रामपंचायतीमध्ये सुशासनयुक्त पंचायत, सशक्त पंचायत, जलसमृद्ध गाव, नरेगा आणि इतर योजनांचे अभिसरण, उपजीविका, नाविन्यपूर्ण उपक्रम आणि लोकसहभाग असे आठच्या आठ घटक आमच्या खटाव तालुक्यामध्ये सर्वच ग्रामपंचायतीमध्ये आम्ही राबवत आहोत. आणि त्याच्यामध्ये आज आपण वरुड ग्रामपंचायतीला भेट देत आहात आणि या ग्रामपंचायतीचा भेट दिल्यानंतर आज आपण इथं शेवटच्या टप्प्यामध्ये, कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये ग्रामस्थ इथं उपस्थित आहेत आणि ग्रामस्थांच्या समवेत आपण या कार्यक्रमाचा आपण शेवट करत आहोत. भाऊ, आपण आम्हाला खूप वेळ दिलेला आहे आणि आपल्या शुभेच्छा, आपण शेवटचं झाड लावताना जो विश्वास व्यक्त केला की एवढं चांग काम चांगलं केलंय तर निश्चितपणे वरुड गावचा नंबर यायला काय हरकत नाही असं आदरणीय भाऊ कदम साहेब यांनी उद्गार व्यक्त केलेले आहेत. तर निश्चितपणे ते त्यांचा त्यांचा जो विश्वास आहे तो विश्वास आपण पुढच्या तीन महिन्यामध्ये अभियानाला मुदतवाढ भेटलेली आहे. त्या तीन महिन्यामध्ये आपण आपले जे काय राहिलेले घटक आहेत त्या घटकावर सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने आपण काम करायचं आहे आणि गावाचा नंबर आपल्या महाराष्ट्रामध्ये आला पाहिजे आणि निश्चितपणे त्याची ख्याती ख्याती ही संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर पसरेल अशी आशा या व्यक्त.
पंचायत राज अभियान सुरू आहे आणि त्या अभियानामध्ये आपल्या गावाने भाग घेतला आहे आणि खूप चांगले उपक्रम राबवते गाव तुमचं. म्हणजे कमी लोकसंख्या आणि कामं खूप आणि ती सुंदर, म्हणजे लोकांना लाजेल अशी कामं तुम्ही केली आहे आणि धडे घेण्यासारखे आहेत त्या गोष्टी. आता फक्त आतापर्यंत तुमच्या गावात चालू होतं कितीतरी वर्ष, यानंतर या अभियानानंतर अख्ख्या महाराष्ट्रात तुमचं गाव पोचणार आहे, अख्ख्या जगात पोचेल आणि प्रत्येक जण धडा घेईल की आपण सुद्धा अशी योजना राबवायला पाहिजे आपल्या गावासाठी. तर हे खूप स्तुत्य आणि चांगला उपक्रम आहे आणि हा अभियानाअंतर्गत होतोय. त्यामुळे तुम्हाला कल्पना नसेल की याचं प्राइस किती असेल किंवा काय, ते काय मी आता सांगत नाही, पण नक्कीच त्याचा फायदा ज्यांनी ज्यांनी भाग घेतलाय, ज्यांनी जे जे नंबरात येणार आहे, जे इतर गावापेक्षा माझं गाव कसं छान दिसेल, माझं गाव कसं सगळ्या गोष्टी पूर्ण झालेल्या असतील, काही थकबाकी नसेल, काही अडचण नसेल, या सगळ्या तुम्ही पूर्ण करायच्या आहेत एकतीस मार्चपर्यंत आणि त्या होतील असं मला वाटतं. आणि माझ्याकडून आणि माझ्या सगळ्या टीमकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
एवढ्या तालात मी पण टाळ्या नाही वाजवल्या कधी. जसं आता मुलं आहेत म्हणून मी सांगतो, मी शाळेत होतो तेव्हा मला मी खूप हुशार होतो शाळेत. याला पण हसतात, म्हणजे आता एवढाही विश्वास नाही. नाही खरं आहे त्यांचं, बायकांना कळतं मनातलं. आणि खूप हुशार म्हणजे मला ना माझं अक्षर एवढं सुंदर होतं की प्रिन्सिपल शाळेत गेलो किंवा वर्ग शिक्षक मला ना ते म्हणायचे की हे ना शंभर वेळा लिहून आण, एवढं सुंदर अक्षर. आणि सतत त्यांना हे असायची माझी काळजी, ह्याला डी जीवनसत्व मिळावं, सी जीवनसत्व मिळावं, म्हणून मला सकाळी वर्गाच्या बाहेर उभं करायचे मला. आणि खूप छान गाव आहे तुमचं. आता हसतायत तसंच आयुष्यभर हसत राहा आणि पुढच्या पिढीला हे तुम्ही खूप काय वरदान देताय. वा, हे खूप चांगलं आहे. आणि जेव्हा जिंकाल तेव्हा मी नक्की येणार तुमच्या गावात, एवढं मी सांगतो. त्याबद्दल मी थोडं रजा घेतो. Thank you. आणि.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.